The Vidarbha Premier Cooperative Housing Society मर्यादित गांधीसागर Nagpur अंतर्गत निवडणूक आयोजित करण्यात आली आहे, ज्यात छत्री या चिन्हावर शिक्कामोर्तब करण्याचं आवाहन उमेदवारांकडून करण्यात येत आहे.
Vidarbha premier cooperative housing society ही त्र्याण्णव वर्ष जुनी संस्था आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट असं कार्य केलं गेलेलं आहे. या संस्थेचा इतिहास हा अत्यंत उज्ज्वल आणि पारंपरिक आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर, स्वर्गीय सुंदरलालजी राय, स्वर्गीय भाऊजी पागे, स्वर्गीय शंकररावजी पाध्ये, स्वर्गीय पुंडलिकराव भनारकर, स्वर्गीय प्रभाकरराव काठीकर, स्वर्गीय मनोहरराव मानकर, स्वर्गीय मंदाताई मंगरुळकर यांच्यासारख्या मातब्बर मंडळींनी या संस्थेमध्ये कार्य केलेलं आहे. या संस्थेचा इतिहास पाहिल्यानंतर आज या संस्थेची स्थिती जर पाहिली तर ती अत्यंत दयनीय अशी झालेली आहे. गेल्या पाच वर्षांपासून तर या संस्थे संस्था ही साधारणतः तोट्यामध्ये चाललेली आहे. तोट्यामध्ये संस्था जात असतानासुद्धा मॅनेज करून अवर्ग घेण्याचं काम या संस्थेने केलेलं आहे. विद्यमान पदाधिकारी जे आहेत ते केवळ आणि केवळ बांधकाम आणि इतर भागामध्ये लक्ष घालत असून त्या ठिकाणी अनेक प्रकारचे करप्शन, भ्रष्टाचार झालेला आहे असं निदर्शनास येत आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर दी विदर्भ प्रीमियर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीची निवडणूक आम्ही अधिकृत ऑफिशियल पॅनल म्हणून लढवण्याचा निर्णय केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही संपूर्ण पॅनल हे उभं केलेलं आहे. कुठलाही राजाश्रय किंवा कुठल्याही राजकीय व्यक्तींना याच्यामध्ये आम्ही स्थान दिलेलं नाही, तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एकत्रित येऊन हा संपूर्ण गड आम्ही जिंकण्यात यशस्वी होऊ असा मला पूर्ण विश्वास आहे.